सुस्वागतम. रंगदेवता आणि उपस्थित तमाम मायबाप भजन प्रेक्षकांना प्रथमतः विनम्र अभिवादन करून माझे ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ तुंगेश्वर यांच्या चरणी प्रथमतः नतमस्तक होऊन, तसेच इथली स्थानदेवता, इथले ग्रामदेवता यांच्या चरणी नतमस्तक होऊन आम्हा दोन्ही बुवांना, मी स्वतः बुवा दिनेश वागदेकर, गोगंगा भजन मंडळ शबी, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि आजचे माझे प्रतिस्पर्धी, आजचे वादकी गुंडू सावंत, हनुमान प्रसादी भजन मंडळ, तालुका कुडाळ वर्धे, या दोन्ही बुवांना निमंत्रित करून त्यांनी आम्हाला संधी दिली. श्री क्षेत्र जांभळी देव सार्वजनिक उत्सव आमदारे वाडी सागवे या मंडळाचे पुन्हा पुन्हा आभार मानून करणारा सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. अतिशय गुंडू सावंत बुवानी सुरुवात भारी केल्याने तुळशीचा आहे काहीतरी बोलले, त्या रावणाचा आहे काहीतरी सांगल्याने, त्यांना काय कळ काढूची आता, दुसऱ्या माणसाची कळ काढायची फक्त. तुळस ही कोण होती? कालनेमी राक्षस होतो, कालनेमी राक्षस, त्याची कन्या जी होती तिचा सागरपुत्र जालंधरांना विवाह झालो आणि आज ती पतिव्रता म्हणून आज जगात म्हणून त्या तुळशीचा लग्न आता आहे. रावणाचं काय बोललोस ना, त्या ब्रह्मास्त्र ज्या रामान मारलो रावणाक ना, त्या अस्त्र जा होता त्या मारुतीन जाऊन काढून घेतला होता. त्या होता कोणी ब्रह्मदेवान त्याका दिला होता. आणि अरे तुझे गोष्टी ना त्या खूप बोललंस तू, खूप काय काय लिहून ठेवलंय फक्त. ताणू म्हणता जगाची देवता म्हणता खुची गणपती जगाची देवता. मग जगाची देवता गणपती आहे ना, तर मग ते मग धायका लोक तो काय करीस? जगाची नव्हती, विश्वाचा दैवता गणपती. हा, विश्वाचा देवस्थान तर ह्याका लोक तुम्ही लोकांनी मोठो केला ऐकला. शीर्षकर बुवा तुमच्या गावात दिलंय मी, तुम्ही काय तर समजा. माझ्या रागात आहे नाव सांगा. नको विसरू मधुविलन आला. अरे सगळं आमका माहिती असता कसा. आता लिहून घेता काय लिहितं का?
खूप बोललोस तू, पण आमका काय जास्त इतक्या बोलायचं नाही. कसा सांगता का, मी डेअरिंग करतोय म्हणता. मी बोलण्या इतक्या मी डेअरिंग करू शकते वागदेकर बुवा. डेअरिंग करता का मग गोचे खातलो, कळ काढतलो माझी आणि अंगडीला काय अंग काढतलो. शेवटी या भजन क्षेत्र तर अति काय आम्ही करू शकत नाही. कसा रुंदेचं आख्यान हा तुका माहिती आहे, सांग बघूया, पूर्ण सांग बघूया. रुंदा आख्यान नक्की काय हा? ही तुळशी रुंदाची ना काल बारस झाली. आता ह्याचा काय सांगतो त्या वटण्याचा वगैरे का तू न्हालं त्याच्यात होतं जाग्यात. अहो ह्यो तो खयो, ह्याची बारी होती त्या दिवशी. ह्यो नाव होतो आधी घराकडे. तू होता आधी जाग्यात होता तू. मग हे लोकांना किती सांगतो तू? अरे आपण धार्मिक हिंदू धर्म म्हणतो, आमचं हिंदू धर्म, हिंदू धर्म देवस्थान आहे म्हणता. राम असा आहे, कृष्ण असा आहे. अरे तुम्ही त्यांना मानणारच नाही माहिती आहे कृष्ण कसो आहे, तू काय करतो आहे तो? हा, पण तुमका आया बहिणींका एकच सांगणे माझं आहे काय, आज तुम्ही बायका बसलात, शक्यतो आमच्या खालच्या पट्ट्यात बायका नसतात बारीला, तुम्ही ते बसलात. ही आपली प्रतिव्रता रुंदा जी आहे ना, ती कालनेमीची राक्षसाची मुलगी, ती ती जालंधरामध्ये विवाह झाला. जालंधर विवाह झाला, विष्णूने त्या जालंधर देवांना भारी पडला. पूर्ण आख्यान सांगा कसा, अजून भजन सुरू नाही त्यामुळे आख्यान पूर्ण सांगत नाही मी. तर जालंधरावांगडा विवाह झाला आणि जालंधर देवांना आटपेना, विष्णूने कपट कारस्थान करून रूप घेऊन ह्याला मारली गेली. कोणा? जालंधरला मारलो गेलो. आणि ही रुंदा आजही बघा, तशी तुम्ही जर रवला ह्याच्या पुढे ना, तुमचोच नवरो असो जिवंत असतलो. काय बोलले आता? ह्या तुका अध्यात्म इतक्या वर्षा सांगता लोकांका मग असा सांग पटव ना. मी सांगल्या ग्रंथ ग्रंथ सांगतो, ह्यो काय ह्या फेसबुक बघतलो, व्हॉट्सअप बघतलो, माझा ग्रंथात उल्लेख असता. तुका ग्रंथ पुराण देतोय ना मी, आता काढून देऊ. ह्या रुंदा आख्यान कुठे आहे म्हणून दाखव का? ह्याचा काय नाही हो, फक्त काय हा ते तीन बोटा फक्त पकडायची. गुंडू साव थुकीत लायता फक्त. वागदेकर बुवा म्हटलो काय कापणी काढता की त्या त्याका माहिती आहे वागदेकर असो हा की आडवं धरून फाटतो त्याका. आम्ही खुच्या गोवाची सुरुवात माका बारी कमी येणार का, आणि मी बारी घेत नाही कशी. आता सुद्धा एक तुमका गंमत सांगतो, हे दोन बारी ठरलेले होते, बारी करतोय मी. माझा भाव बांबूळ हॉस्पिटलमध्ये ऍडमिट हा.
कालची कुडाळ लक्ष्मीपूजन आणि ही दुसरी बारी मी बारी केली. म्हणजे माझो प्रसंग मी बारी करण्या इतको काय हे बारीत काय गावताला काय तर आमका माहिती हा, पण शेवटी शब्दाक किंमत हा किंवा इथे अचानक बुवा कोण भेटू शकत नाही. म्हणजे कार्यक्रम आम्ही केले पण ह्यांका जर संपर्क होय तर वागदेकरच होयो, म्हणून माका येवचा लागता कित्याक बाकी माझा काम काय नसता. गुंड्या सावता का सिंधुदुर्गात संपर्क हत्त वागदेकरच असतलो. आता तो सांगता बोला का डेरिंग करतोय म्हणून तरी कितीदा बोलाने बघूया त्याका व्हया त्या खुर्च्या विषयात हो पेटीयेत पेटीयेत करताय तो पेटीयेत माझ्याकडे येऊचोच नाही, पेटीयेत माझ्या नादी लागू शकत नाही तो, फक्त काहीतरी तोंडान काहीतरी करीत गडबडतोय. मग काय काय ता बघतोय तू फक्त आता गुंड्या बोलायचाच फक्त ऐकलो तुझा काय करताय आता बघ मी ह्या राजापुरात येऊ ना म्हणजे बायका असत असं आहे म्हणत नाही मी, तो बायकांका वाईट नाही बोलायचं कसा ती शेवटी माझी आई बहिणी असत त्यांची मान ठेवूनच तुझी मान मारतो. आणि काय सांगा का आता भजन करूया फक्त. आणि मग काय सांगतो हे तो आवाज लागत नाही. अरे आवाज आता मला सांग, जेव्हा एक तुम्हाला सांगतोय सायन्सचे अभ्यास करणारे खूप लोक असतले, तुम्ही जेव्हा बाहेर प्रवासात जातास कुठेतरी पाणी बिघडला, हवामान बिघडली, काय आवाजावर परिणाम होऊ शकता. तो आवाज लागच हो आता काय खरा हा का? <laughs> माका वळखा नाही होत का माहिती आहे. आता तुझं मी ना पहिलं म्हटलं तो मी राग सांगतोय, ह्यो आता मी गातोय तो राग सांगशील तू बघलास. आज सिंधुदुर्गात गुंडू सावंत म्हणजे त्याला नाव केदा हा ऐकला जो तो पोरांटोराच्या तोंडात काय गुंडू सावंत, गुंड्या गुंड्या गुंड्या. गावचा मारानी गाव नाही ती चालता माका पण सूर धावले ती तुका कळतले का? तोंड बंद हा बघ. मुकबंदी ह्या म्हणतात मुकबंदी ताण. आमचे भीमसेन जोशीवर कसं करतो का भीमसेन जोशीवर मुकबंदी ताण म्हणतात त्याका. ती गुंड्यान आता किंवा मारूक नाही. गुंडो काय करतो मग आता आवाज लागला तो बघला ना.
चारुकेशव ऐकत राहा. सारे गम पदनी सा सांगे प मगरे सा. सात सूर, फक्त सात सूर. हो चारुकेशी राग त्यात खूप जातात पुन्हा. तसे राहिलंच तर म्हणजे दरबारी गांडोळे जाऊ शकता, भूक लागाय जाय तू लायशीत तसे सूर. आता शिके हे आपले बुवा हत म्हणून तुका सांगतोय काय तर आम्ही तर असलं किंवा बोल रागांचा तुका किंवा आज तर बोलाक नाही मी. सुमित्रा सुता लागली शक्ती जेव्हा.
सुमित्रा सुता लागली शक्ती जेव्हा.
धरी रूप विक्राळ, धरी रूप विक्राळ जेव्हा तेव्हा.
धरी रूप विक्राळ जेव्हा तेव्हा.
गिरी आणुनी शीघ्र तो उठविला.
गिरी आणुनी शीघ्र तो उठविला.
नमस्कार माझा दया मारुतीला.
नमस्कार माझा दया मारुतीला.
पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
श्री पंढरीनाथ
महाराज.
वक्रतुंड गणपती गजानन प्राणी मात्राचा पिता श्री सत्यनारायण ग्रामदेवता श्री देवरवनाथ
महाराज. महाराज. महाराज.
कमलादेवी
माते.
हरी हर हर हर. गुरुवर्य भजन सम्राट श्री भालचंद्र केळुसकर श्री वागदेकर.
तुका काय कमी पडत आज फक्त विचार माका. आज तर तुझ्या कमी पडला, तुझं फिरतस कोणा कोणा वाटा ना त्यांच्याकडून तुका नाही भेटात तर फक्त माका विचार. मी तुका आज सांगतोय सगळं काय तर. हा, आणि ह्याका सगळं माहिती आहे हो, कसं ह्याका सगळं माहिती आहे. इतकं हुशार माणूस आहे की त्याका माहिती आहे की वागदेकर रावल्यामुळे सगळ्या गोष्टी गावतात. कसे हे ग्रंथातल्या गोष्टी कोणाचं काम नाही देता, त्याका वाचन करूचा लागता. ग्रंथ ना चाळू ते ग्रंथ चाळूचे लागतात तेव्हा तू आख्यान सांग शकतस. रुंदाख्यान खुया रावण आता काय झाला, रावण एकाच गोष्टीन बाद झालो. देवांका काय वाटला, सत्ता हा तिथे सगळा चालता, प्रवाहाच्या विरुद्ध आपण जायचं नाही. आता कशी गुंड्या सावताचं वजन हा ना, आपण त्याच्या भानगडीत जायचं नाही ना. तसा देवांची सत्ता होती त्या टायमात. आणि रावणाचा काय होता बघा, रावण का फसलो गेलो, सोन्याला सुगंध. रावणाची अपेक्षा काय, सोन्याला सुगंध, स्वर्गात डायरेक्ट शिडी, आणि माणूस काळो दिसता नाही, सगळे गोरे. ह्या देवांकांना पट झाला. म्हणून 95,000 वर्ष तो शंकरा स्वतः सांगता, सहस्र कोटी आयुष्यामध्ये मज हे शंकरा तुझं सांगावे लाग कद. शंकरा ते डायरेक्ट सांगल्यान, तुका सांगायची गरज नाही, सहस्र कोटी आयुष्य. पण गेलो केव्हा, 95,000 वर्षात गेलो रावण. रावणचा मृत्यू झालो ना तेव्हा जेव्हा आता सीते पळवली रामान, सीतेचा वय होता 18 वर्ष, रामाचा वय होता 24 वर्ष. तू आज वाचूक नसतं असला, त्याला खरं ग्रंथ लागता ऐकलं. अरे बसतंय असं बसतंय सकाळी पहाटे 4 वाजता तो उदय पार्कात दोघीच चांगला आहे तो का तो समजता म्हणजे काय ह्याच्यात बघून माझ्या आता आता बघून समजता असं नाही, तू समज आपलं दोष नाही. माऊली खरोखर कोणी नामदेव मासा आहे नाही हो, खरोखर ही प्रथमता धनलक्ष्मी आगमन झालेलं आहे. तेव्हा माका माझी एक सवय काय आहे, मंत्राचं जरा श्रवण करायचं असतं. कुबेर मंत्र आमचं धनलक्ष्मी द्या पण ना शेवटी कसं असता, तुमच्या घरात सुद्धा पैसे दिले का तुम्ही काय करता, काय ते त्याला किंमत देतास मग पैशा. ओम ह्रीं क्लीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधर्मं पुरय पुरय स्वाहा. ह्या गुंड्या सावतान आत तकत केव्हा केला नाही. गुंड्याची ही ताकद नाही खयची. गुंड्यान काय करूचा, दुसऱ्याचा काहीतरी ऐकायचा, त्या थोटान फक्त मांडायचा. तू वाटतं काय तुझी वाट लावून जाऊचंय ना मी. राजापूर म्हणजे माझी ओळख नाही, ते माका कोण ओळखत नाही, पण माका जर वाटला ना आज गुंड्या किसा संपवायचो, पुन्हा तुका बारी हड करूक देवचं नाही. मीच पुन्हा 2 वर्षात मी जास्त लयसर. नाही करू फक्त तू चॅलेंज देऊन सांगायचा वागदेकर करू शकत नाही म्हणून. काय खेची तू काय करू शकत, खेली करतलो तोंडान ना नुसता तोंडान कित्याक पेटीत चला भया, पेटीचो अभ्यास होयो, ग्रंथाचो अभ्यास होयो. कोण हा लय बोललोच ना मी, उठले तर वाईट माणूस आहे. काय नसतं ह्याच्यात, काय तो भियत आहे इतक्या महत्वाचा. जाम भियत माका म्हणजे जाम भियत तो. किती पावटी हो महापनाची बारी आहे का कुडात बघा, मुंबईची बारी आहे का तो सांगा फक्त ती, पण लोक ऐकतात ते सांगतात का. ए 6900 रुपये बक्षीस कुडाची बारीक माका. तुका किती माका 3-4 हजार पुढे जावक नाही तू. हो मधूची करत नाही मी सांगते आकडो. ए बॅकेट आकडो दिवशीच्या चौकोयलो आता पुढे काय लाव एको लावता. हा एवढी ताकद आहे तुझे पैसे मोजूक माका काय वेळ लागतं काय? तो काय शुक्रवारची गोष्ट कोण म्हणता चौक फीट हा पुढे काय करूचा तो एको धरा येता होता बॅकेट. मग तुझे पैसे माका मोजूक काय वेळ लागता काय? दर्याचे बारीक डायरेक्ट आकडो सांगले, उद्या अमुक आकडो खेळा होतला, दोन्ही आकडे सांगले. हो किती लोकांनी पैसे घेतले. ही कोणची ताकद? माका काय ज्योतिष कळत नाही, मी काय असा शिकार नाही. ह्या जो रथ घेऊन फिरतो ना त्याची ताकद ती, ती गुंड्याची ताकद नाही ती. आमका झाले 10-20 रुपये गुंड्याकडे मागायची पाहिजे. कसा असता तो एक व्यवहारिक विषय आलो तो पैसे वगैरे तो व्यवहार आला तो. असू दे, बघूया काय ते हळूहळू. तू आता लिहून काय घेतो नक्की? माका बोलाक सांगलास ना अख्खी रात बोलत राहू शकतोय मी. माका कसा एक खंयचो ग्रंथ गावलो ना, एका ग्रंथाचा पान गावलो ना, टाइमपास करूक काय माका वेळ नाही. पण तोय लोकांका नको असता. कसा काही लोकांका हे नवीन पोरगे माका विचारतात काय बोल तुम्ही गुंडू सावधान जे अध्यात्माच्या गोष्टी सांगतात ना आमका त्यातला कळता का बाबा? तर तुका नक्की व्हाया का? तर आमका म्हणलो भायले गोष्टी होय काय सांग शकता इथला मी, पण तिथं पेटीवर बसून बोला गेला नाही आमका ना, असं परमिशन नाही आमका खायला. हे धार्मिक गोष्टी आहेत ना.
कबूल येऊन दिले आणि काहीतरी हा. राजापूर तालुक्याचे सुप्रसिद्ध पशुवैद्य आणि सुप्रसिद्ध भजनी बुवा मयुरजी गुरव बुवा यांच्याकडून 50 रुपये. ना तर नावात ना चुका एक शब्द चुकात जर ना तर गोंधळ होतो. तसे सुप्रसिद्ध भजनी बुवा शशिकांत उर्फ बाळा दांडेकर यांच्याकडून 50 रुपये पारितोषिक. बुवा खूप छान सुस्वर भजन, भीमसेन जोशीची ख्याती झलक मारला. नाही पहिली मारी मी हायदा बंद केलं की लोक हसात लागले की त्या मी पेटीत काय करू शकताय कसा आता आवाज कितपत चालला ह्या मी सांगू शकत नाही. कसो आता आम्ही 5 वाजता सुटलो, काय सरतय तू सरयत रे माका, तू सरू शकत ना. आणि आता भजन करूया. बघा इथं माझ्या कशी हटताय ती बघा. गुंड्या गात जर नाही संपवून गेलोय पुढल्या वर्षात तुम्ही म्हणता गुंडू सांगू नको त्या वागदेकर हाडिया ह्या जर नाही म्हटलं तर माका सांगा फक्त गुंड्या गात घालते आडीच घालते गुंडे. हे का कुठं फक्त बोलू शकता एवढाच करू शकता. हो पेटेतला काय त्याला तू सांगू नाही. ग्रंथातला चुकी मागीचा उत्तर असतं, चुकीचा असता सगळा. फेसबुकचा बघतो लो वाटे कोणा गावलो त्यांनी सांगल्यान काय तो सांगत बघता फोन पटतो. ग्रंथ वाचन नसता त्याचा बुवा खंयच्या ह्याच्यात उल्लेख हा विचारलो तर ते आता केव्हा तरी मला सांगणार बुवा अमुक बुवा ग्रंथात उल्लेख हा, ह्यो बाबा देवी भागवत हा, विष्णू भागवत हा, किंवा कुठला रामायण हा, त्यातला काय माहित नाही. सांगतो रामाच्या गोष्टी सांगतो, कृष्णाची सांगतो, पण त्याका त्यातला काय माहित नसता. नाही तर मी जा बोलते, मी जा बोलते तुका ग्रंथात आणि स्वतः पुस्तकच काढून देऊ शकतोय मी का बघू ए ही बॅग भरली आहे ती सगळे ग्रंथ होतो तू. हा सारे गपनी गपनी पनी सानी प ग प ग रे सा.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम जय जय.
सा रे ग प नि नि प प ग रे ग प ग रे सा सा रे ग प रे ग प नि ग प नि सा ग रे सा.
जय जय राम जय जय राम जय जय.
सा रे ग प नि नि प प ग रे ग प ग रे सा सा रे ग प रे ग प नि ग प नि सा ग रे सा.
जय जय राम जय जय राम जय जय.
सा रे ग प नि नि प प ग रे ग प ग रे सा रे ग ग ग रे ग प प प ग प नि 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 प नि सा सा सा.
जय जय राम जय जय राम जय जय.
सा रे ग प नि नि प प ग रे ग प ग रे सा रे ग ग ग रे ग प प प ग प नि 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 प नि सा सा सा.
जय जय राम जय जय राम जय जय.
प नि सा रे ग रे ग रे सा नि सा प नि ग प नि ध ग रे सा रे ग रे ग रे प प ग प ग प नि नि प नि प नि सा सा प नि प नि सा सा प नि प नि सा. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
घे घे मुखी घे मुखी घे मुखी घे लवतरी. घे घे मुखी घे मुखी घे मुखी घे लवतरी.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण गोविंद मुरारे, राम कृष्ण गोविंद मुरारी.
राम कृष्ण गोविंद मुरारी. राम कृष्ण गोविंद मुरारी.
म्हणता धावत येई श्रीहरी, म्हणता धावत येई श्रीहरी.
म्हणता धावत येई श्रीहरी. म्हणता धावत येई श्रीहरी.
म्हणून नाम हे जपरे अंतरी, म्हणून नाम हे जपरे अंतरी.
म्हणून नाम हे जपरे अंतरी. म्हणून नाम हे जपरे अंतरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण.
नामे तरले पापी अभागी, नामे तरले पापी अभागी.
नामे तरले पापी अभागी. नामे तरले पापी अभागी.
सुखान होसी हे गुंड्या. बाप झाला त्यांचा बसतो नाही का भूतू बाप घेणं म्हणा पटकन. सुखान होसी रे सहभागी.
सुखान होसी रे सहभागी. सुखान होसी रे सहभागी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण. जय जय राम.